टी टी एड शिक्षण प्रशिक्षण देऊन ट्रेन केलं गेलं आणि जिल्हा प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांना दोन हजार चौदाला कायम केला अध्यक्ष महोदय माझी विनंती अशी आहे की माझ्याकडे जी आर अध्यक्ष महोदय एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात ऑब्लिक अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रोज झालेल्या जिल्हा परिषदेतील सर्व कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना लागू करावी तर हा जी आर यांना लागू होता अध्यक्ष मोदय कारण यांची नियुक्ती दोन हजार पाच पूर्वीची आहे दोन हजार एक जॉईन झाले दोन हजार चौदा ला परमनंट झाले पण जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना जर हे लागू असेल कर्मचाऱ्यांना लागू असेल तर हे पण जिल्हा परिषदेचे आहेत कारण जिल्हा परिषद शाळेचे अंतर्गत हे काम करतात त्यामुळे माझा अध्यक्ष मोदय या निमित्तानं माझा प्रश्न आहे माननीय मंत्री मोदयांना आपल्या माध्यमातून की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरातद्वारे नियुक्त कर्मचारी शिक्षक यांना शासनाने जुनी पेन्शन योजना लागू केली आहे हे खरं आहे का जर हे खरं असेल तर यांना का बरं नाही दुसरा अध्यक्ष मत आहे सदरी वस्तीशाळा शिक्षक यांना शासनाने दोन हजार एक पूर्वी जाहिरातद्वारे नियुक्ती दिली आहे हे खरं आहे का मग हे जर खरं असेल पण जिल्हा परिषद लोकांना एक न्याय हे पण जिल्हा आहेत यांना वेगळा न्याय कशामुळं हाही माझा प्रश्न अध्यक्ष मोदय दुसरा प्रश्न अध्यक्ष मोदय या निमित्तानं सदरी शिक्षकांना दोन हजार मध्ये आपण प्रशिक्षण दिलं हेही hey, आपण दिलेलं खरं का जिल्हा परिषद सांगावं मग हे खरं असेल तर मग हे का खरं नाही यांना एक नाही यांना एक नाही असं कशामुळे अध्यक्ष म्हणत हो आहे हे पण आपल्याच लेकरांना ट्रेंड करतात महाराष्ट्रात आज आपण जे शिक्षेचं प्रमाण वाढलं यामध्ये या, या वस्तीशाळा शिक्षकाचा मोठा वाटा अध्यक्ष म्हणत आहे हे बिचारे गावातून दूर दराज खेडेपाड्यामध्ये वस्तीवर चालत चालत जातात पाऊस ऊन वारा बघत नाहीत त्या लेकरांना शिकवतात तर त्यांचाही तो अधिकार अध्यक्ष आहे आणि मला माहिती आहे मान्य दादा इथं आहेत मंत्री मोदय तेही त्या बैठकीला होते माननीय साहेब मुख्यमंत्री असताना सहादेवीला बैठक झाली त्या बैठकीला मी होतो अध्यक्ष मध्ये कपिल पटेल साहेब होते अनेक जण बाकी आमदार होते आणि त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की यांना द्यायला पाहिजे हे न्याय आहे त्याच्यामध्ये म्हणून त्यामुळे अध्यक्ष मोदय त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असेल तर शेवटी आज माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असतील किंवा अजून उद्या कोण असेल तो विषय नाही अध्यक्ष अध्यक्षमध्ये मुख्यमंत्र्यांनी घेतला निर्णय हा हा निर्णय लागू व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे अध्यक्ष मोदी झेडपी ही संस्था शासकीय संस्था आहे या शासकीय संस्थेमध्ये शिक्षक सेवक काय आणि वस्तीशाळा शिक्षक काय हे दोन्ही एकच आहेत हे एक आहेत का नाही तेही मला सांगावं आणि माझ्या उत्तर द्यावे धन्यवाद अध्यक्ष महोदय आपल्या राज्यामध्ये प्राथमिक शिक्षणाची व्यवस्था करण्यासाठी दोन हजार मध्ये आणि दोन हजार एक मध्ये त्या ठिकाणी वस्ती शाळा ही योजना सुरू करण्यात आली सर्वसाधारणपणे आपल्या दोन हजार सात आठ आणि दोन हजार दहा अकरा या कालावधीमध्ये सहा हजार आठशे बावन्न वस्ती शाळांचं त्या ठिकाणी प्राथमिक शाळेमध्ये रूपांतर करण्यात आलेलं आहे अध्यक्ष महोदय ज्या वेळेस या वस्ती शाळेच्या संदर्भातला निर्णय करण्यात आला तर स्थानिक पातळीवरच डी एड धारक असेल त्यातही महिला असेल त्याला प्राधान्य देणं किंवा मग बारावी ते जर उमेदवार उपलब्ध झाले नाही तर बारावी पास असलेल्या उमेदवाराला प्राधान्य देणं ते पण जर स्थानिक पातळीवर उपलब्ध नसतील तर आजूबाजूच्या गावात घेणं आणि त्यांना त्या ठिकाणी या वस्ती शाळेमध्ये संधी देण्यात आली अध्यक्ष महोदय तदनंतर केंद्र शासनाने सर्व शिक्षा अभियान सुरू केल्याच्या नंतर या शाळेंच्या योजनेचा समावेश शिक्षण हमी योजनेमध्ये करण्यात आला आणि माननीय उच्च न्यायालयामध्ये दोन हजार अकराच्या प्रकरणामध्ये या वस्तीशाळा निम शिक्षकांच्या निवेदनावर योग्य निर्णय घेण्याचे आदेश माननीय न्यायालयाने त्या ठिकाणी दिले त्या आदेशानुसार एक तीन दोन हजार चौदा अन्वये वस्तीशाळा जे कोण आपले स्वयंसेवक निम शिक्षक आहेत त्यांना जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून सामावून घेण्यात आलेला आहे आणि म्हणून हा सगळा प्रवास पाहिल्याच्या नंतर आपण जर बघितला असेल तर त्याच्यामध्ये काही अप्रेक्ष अप्रशिक्षित जे काही शिक्षक आपले होते त्यांनाही प्रशिक्षण देण्याची संधी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि या सगळ्या प्रवासाच्या नंतर मला वाटतं की एक मार्च दोन हजार चौदाच्या शासन निर्णयानुसार त्यांना त्या ते ठिकाणी सामावून घेण्यात आलेला आहे आणि तो जो काही शासन निर्णय आहे आपला त्यांना सामावून घेण्याचा त्यामध्ये मुद्दा क्रमांक सात त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेला आहे सदर निम्न शिक्षकांना सेवेत सामावून घेतल्यानंतर त्यांना नियमित वेतन श्रेणी लागू केल्यानंतर त्यांना राज्य शासनाची परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू राहील म्हणजे डी सी पी एस आणि म्हणून सामावून घेत असतानाच त्या ठिकाणी हा निर्णय त्या ते, अं त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि आता आपल्याला माहिती आहे की आत्ताच्या घडीला वीस नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार वित्त विभागाच्या माध्यमातून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली एन पी एस आणि डी सी पी एस लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना यूपीएस यापैकी एक पेन्शन योजनेची निवड करावायची आहे आणि म्हणून वरील प्रमाणे करार पद्धतीने वस्तीशाळा शिक्षकांचे भविष्य सुकर करण्याच्या दृष्टीने शासनाने सकारात्मक कार्यवाही त्या ठिकाणी केलेली आहे अध्यक्ष महोदय दोन हजार चौदाच्या च्या शासन निर्णयानुसार त्या ठिकाणी बारा वर्ष सेवा झाल्याच्या नंतर वेत वरिष्ठ वेतन श्रेणी सुद्धा त्या ठिकाणी सदर कर्मचाऱ्यांना दिली जाते आहे उत्तरामध्ये कसली सकारात्मकता नाहीये जे उत्तर लिहून दिलं नकारात्मक तेच ते बोलतायत माझी विनंती अशी अध्यक्ष महोदय शेवटी शासन हे जनतेच्या हितासाठी काम करत आपण जनित बघितलं पाहिजे आता हे काय म्हणतायत की त्यावेळेस आपण सांगितलं होतं की हे लागू होणार नाही म्हणून आपण घेतलं अध्यक्ष मोदय आपण कायमस्वरूपी अनुदानित म्हटलेलं आहे संस्थांना शाळांना परवानगी देताना आपण अनुदान करतो का नाही टप्प्याटप्प्यानं वीस वीस टक्क्यांना मग ते करतो हा का हा का तुम्ही निर्णयावर बोर्ड का ठेवताय एखाद्या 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 ह्याच्यावरच बोट ठेवून का वागताय एखाद्या नियमावर बोट ठेवून का वागताय जर इकडे फ्लेग्लेची होऊ शकते संस्थांना कायमस्वरूपी अनुदान ते पण आपण शाळा उघडल्या त्यांना पण अनुदान द्यायला चालू केलं वीस वीस के ह्या बिचाऱ्यांनी काय काम पाप केलंय यांनी काय पाप केलं सांगा ना अरे ह्यांना पण न्याय द्यायला पाहिजे बर त्यावेळेस मुख्यमंत्री सांगितलं ना शिंदे साहेबांनी सह्याद्रीमध्ये बैठकीमध्ये मिनिट्स काढा त्याची बैठकीचे मी त्या बैठकीला होतो जर मुख्यमंत्री मान्य करतात द्यायचं तर आता शिक्षण मंत्री कसं काय नाही म्हणू शकतात याचं उत्तर पाहिजे अध्यक्ष महोदय मला अध्यक्ष महोदय पण जे काही संदर्भ देत आहेत ते निश्चितपणे तपासून घेऊ मला वाटतं की या संदर्भामध्ये आपण बैठक घेऊ आणि वित्त विभागाचे मार्गदर्शन घेऊन आपण पुढे मार्गक्रमण करू चला अध्यक्ष महोदय